घरच्या घरी अगदी झटपट दोनच साहित्यात बनणाऱ्या पाणीपुरी पुऱ्यांची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. हे बघा कशी अगदी कशी टम फुगलेली आणि कुरकुरीत झालेली आहे. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता आपण घेऊया एक वाटी रवा. हा एक जा जाड रवा आहे, एक वाटी घेतलेला आहे, शंभर ग्रॅम आहे हा रवा. घेताना नेहमी असा पसरट भांड्यात घ्यायचा. त्याच्यामध्ये मी आता एक चमचा तेल टाकणार आहे. हे तेल आपण गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता रव्यात टाकून चांगलं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. हे आता आपण चमच्याने हलवून घेतलेलं आहे. हे गरम आहे ना तोपर्यंत चाल चमच्याने हलवून घ्यायचं. आता थोडंसं असं थंड झालेलं आहे, आता चांगला रवा आहे ना तेलाला असं चांगला चोळून चोळून घ्यायचा. आता हे मी गरम पाणी करून घेतलं होतं. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं रव्यात टाकून घ्यायचं. अगदी हळूहळू पाणी टाकायचं, अगदी थोडं थोडं पाणी टाकून चांगलं मळून घ्यायचं. ह्याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं नाही आहे. मीठ टाकले की पुऱ्या कशा नरम पडतात, म्हणजे मीठ टाकायचं नाही पाणीपुरीच्या पुरीमध्ये. आणि ह्या पुऱ्या एकदम कुरकुरीत आणि अगदी मस्त होतात अशा खायला. घरच्या घरी दोनच साहित्यात, जास्त वेळ पण होत लागत नाही, झटपट होतात. आता आपले हे पीठ मळून झालेले आहे, पण हे पीठ आहे ना दहा पंधरा वेळा असं तो रवा आहे ना भांड्यामध्ये आपटून आपटून घ्यायचा. आपण जसे कपडे आपटतो ना तसे चांगला आपटून आपटून घ्यायचा, म्हणजे कसं पीठ हलकं होतं ते. आणि याला अशी काय ग ठेवायची गरज नाही की बाबा दहा पंधरा मिनटं असं ठेवला पाहिजे, असं त्याला अजिबात ठेवायची गरज नाही आहे. चांगला आपटून आपटून घेतला पीठ चांगल्यापैकी परत एकदा मळून घ्यायचं आणि त्याचे गोळे करायचे, अगदी छोटे छोटे गोळे करायचे. आपल्याला या पाणीपुरीच्या पुऱ्या करायच्या आहेत ना, अगदी छोटे गोळे करायचे. आता हे मी लाटून घेणार आहे. तुम्हाला कोणत्या थोड्याशा मोठ्या करायच्या असेल तर मोठ्या पुऱ्या लाटून घ्या. मी हे छोट्या छोट्या अशा एकदम पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. ह्याला पीठ वगैरे काय लावायचं नाही, असाच रवा साधा लाटून घ्यायचा. आणि घेताना जाड रवाच घ्यायचा, बारीक रवा घ्यायचा नाही. हे माझ्याकडून थोडी मोठी झाली म्हणून मी कटरने कट करून घेते. तुमच्याकडे ग्लास असेल तर ग्लासने कट केली तरी चालेल, किंवा छोट्या छोट्या पुऱ्या लाटल्या तुम्ही तरीही चालेल. ह्या अशा सगळ्या पुऱ्या मी आता लाटून घेते. हे माझ्या लाटून झालेले आहेत पुऱ्या सर्व. एका वाटीमध्ये माझ्या तीस पुऱ्या झाल्या होत्या. आता मी तेल गरम करत ठेवलं होतं, तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता हे मी पुरी टाकलेली आहे. आपण जेव्हा ती पुरीला टाकतो ना तेव्हा खालची बाजू आहे ना ती खालीच ठेवायची. मी तुम्हाला दाखवते पुरी एक पुढं मी अशी उलटी करून टाकली होती तर ती पुरी माझी फुगली नाही.
ही बघा, ही पुरी मी अशी उलटी करून टाकली, ती पुरी फुगली नाही. बाकीच्या सगळ्या पुऱ्या फुगल्या, ही फुगलीच नाही. म्हणून पुरी टाकताना आपण जी लाटतो ना ती लाटलेली बाजू खाली ठेवायची आणि दुसरी बाजू वरती घ्यायची, म्हणजे पुरी चांगली फुगून येते वरती अशी. ही बघा, ही ती पुरी अजिबातच फुगली नाही, अशी एकदम बसलेली आहे. आता आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत, पण पुरी पुरी तळताना एक बाजू लाल झाली की मग पलटवायची आणि दुसरी बाजू थोडी पांढरट असतानाच ती काढायची, म्हणजे पुरी फोडताना कशी एकदम अशी हाताला एकदम कुरकुरीत लागते. एकदम दोन्ही बाजू लाल करायच्या नाहीत. आता आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत, आता मी काढून घेते. ह्यात एका का एका वाटीमध्ये शंभर ग्राम रव्यामध्ये अशा घरच्या घरी तीस रव्या तीस पुऱ्या तयार झालेल्या आहेत. अगदी झटपट, अगदी अर्ध्या तासातच पुऱ्या तयार होतात ह्या. एक फोडून दाखवलं तर बघा कशी कुरकुरीत असे आवाज येतो एकदम. ही बघा कशी कुरकुरीत झालेली आहे अगदी. ही पुरी तुम्ही अशीही खाऊ शकता, अगदी छान लागते. तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून बघा आणि तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.